नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? आनंदात ना? तर आनंदातच राहा. तर मी तुम्हाला आता कालचा व्हिडिओ शेअर केला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं होतं संत्रा झाडाला बोर्ड पेस्ट लावलेली आहे आणि ठिबक बिबक गोळा करून झालेली सगळी. तर ती ठिबक काल गोळा केली ना, आज आल्या ट्रॅक्टरवाला तिथे पाळी घालायला. तर आज तेच आपल्याला शेतातील पाळी घालायची, प्लस जायचं आज तूर तूर पण कापायची आहे, तूर कापायला आलेली आहे. आणि त्यानंतर घरापासल्या लिंबोणीमध्ये पाळी घालायची आहे. तर म्हणजे तोच छोटा ट्रॅक्टर येणार, त्या छोट्या ट्रॅक्टरने सगळं काम करून घ्यायचं आहे आज. तर आज दिवसभराची अशी रुटीन राहणार आहे, प्लस याच्यामध्ये काही अजून कामं वाढले तर ते पण दाखवणार आहे. तर चला पटापट कामाला लागूया. तर इकडच्या बागामध्ये आता पाळी बिळी घालून झालेली आहे, प्लस झाडाच्या बुडापाशी खांदून घेतलेले आहे आणि झाडं बांध बघून झाले. पाहू शकता कसं हिरवगार बाग आहे आमचा आणि भरपूर संत्र आलेले आहेत. आता झालेला आहे बाग शक्यतो, हां इथपर्यंत बाग खांदून झाला आहे. हे हे ही लाईन झाली खांदून. आता इकडचं खांद्याचं बाकरी इथून तिथपर्यंत वरती खांद्यात राहिला आहे. हां, आणि इकडचं एक नंबरचं बाग तर पूर्ण खांदून झालेला आहे, फक्त त्याच्यामध्ये पाळी घालायची राहिली होती. आणि ते पाळीवाले पण आत्ताच आलेले आहेत पाळी घालायला, कारण आमचा मोठा ट्रॅक्टर आहे, मोठा ट्रॅक्टर ह्याच्या झाडांच्या मध्ये बसत नाही, कारण संत्र पडते ना खाली, त्यामुळं छोटा ट्रॅक्टर बोलवला आहे. आणि छोटा ट्रॅक्टर आता आलेला आहे, तुम्हाला दाखवतो. तर पाहू शकता इकडे पाळी घातली आहे. आणि ह्या बागामध्ये आम्ही फक्त अशी उभी पाळी घालणार आहे, आडवी पाळी नाही घालणार, कारण आम्ही ही ठिबक ही गोळा केली नाही आहे. आणि इकडे पाहू शकता ही ठिबक गोळा केली, ह्या बागाची ठिबक गोळा केली त्यामुळे आडवी उभी पाळी घालता आली. इकडची गोळा केली नाही त्यामुळे इकडे फक्त उभीच घालावं लागणार आहे. इथं फक्त काय केलं, हे जे पाईप आहे इथं इथं जॉईंट केलेले असते कॉकला, ते काढून इकडे टाकलेत, म्हणजे कसं इथून ट्रॅक्टर वळायला जागा होईल असं केलेलं आहे. चला तुम्हाला ट्रॅक्टर दाखवतो. ही पाहू शकता, ह्या छोट्या ट्रॅक्टरने पाहू शकता दोन मुडान बसते ट्रॅक्टरचे, आणि आमच्या मोठ्या ट्रॅक्टरने एकत्र मुडान बसतं, म्हणजे एका याच्यातच होऊन जातं. याच्यासाठी कसं दोनदा यावं लागतं, एकदा जाऊन परत रिटर्न यावं लागतं, त्यावेळेस हे पूर्ण होतं. तर तो पाहू शकतो छोटा ट्रॅक्टर. तर आणि आता पाळी घालून राहिलो. त्या अवजारावर दगड ठेवलेत, वजन म्हणजे अवजार चांगलं लागेल म्हणून.
काढली दिसत नाही याच्यात. दिसतात दिसतात. तर आधी इकडचे झाडं खांद्याचे बाकी होते, ते खांद्याचे झाडे का मामा खांदू राहिलेत. पाहू शकता कसे कुदळीने खांदेत. हे खांदल्यामुळं काय होतं, झाडाचा जारवा कमी होतो, म्हणजे जारवा तुटतो. वरच्या बागाची पाळी घालून झाली आणि आता आलो खालच्या बागामध्ये पाळी घालायला. तर हे पाहू शकता छोट्या झाडाला किती झाडं पिवळं झाले झाड, म्हणजेच की फळं पिकलेत. बोर्ड पेस्ट लावायचं काम. तर रानातली आता पाळी घालून झालेली आहे आणि मी आलोय घरी आणि आता लिंबू लिंबोणीमधली पाळी घालायची आहे. तर इथं आमचे डॉन आलेले आहेत. तर राजगिरा मोडून राहिले आता एवढा, कारण आपण येले गबाळ झाले तेवढं गबाळ.
गाव ट्रॅक्टरने लगेच गाबाळ काढून होईल. आणि इकडं होता राजगिरा एवढा तिथपर्यंत त्या कडापर्यंत, तर एवढा काढला. किती ढिगले तिथे पण ढिगले अजून. तर चला हे तिथे नेऊन टाकू. किती एक केलाय
बॉक्सर कुठे गेले?
रोन घेऊन गेला ना.
हा काय
हा रोन
तिकडं
हे चालले मम्मीचं राजगिरा तोडायचं काम आता. बघा बिना वेळाची राजगिरा तोडून राहिली मम्मी. एवढा राजगिरा निघलाय आता. सावलीला घेऊन यायचं काम चाललंय.
मम्मी बघ कशी हसती.
आता याला सुकू घालायचा आणि नंतर याचे याला चोळून याच्यातून राजगिरा बाहेर काढायचा.
अय त्या
तर आता चाललं यमावर घरी. इथून इथपर्यंत जायचंय पण तरी चाललं यमावर. आला आता घर. मागची बोरीत झाड आणि बोर पाहू शकता. हाताने तोडायचं आणि हातानेच खायचं, म्हणजे हातानेच खात असतात लोक.
मला खोकला तरी मी बोर
आणि आमच्या मॅडमला खोकला येतोय तरी बोरं खायचं काम झाले. त्यांच्या मम्मीला माहीत झालं, त्यांच्या मम्मी उचलून आपटीन त्यांना. चला आतल्या साईडने घुसू. तर इथं तर लई सडा पडलाय खाली बोरांचा, पाहू शकता.
आतून नाही जास्त, बाहेरून जास्त.
बोरं पण काही पोट भरलं नाही, त्यामुळे आता परत एकदा नाश्ता झालाच पाहिजे, म्हणजे जेवण. चला मस्तपैकी जेवण करू आता. तर मी आता रानात आलोय आणि मला मारायचं आहे फवारा. तर फवारा कशासाठी मारायचा आहे की मी तुम्हाला सांगितलं नाही, तर आमची मका आहे इथं आणि त्या मकामध्ये डुकरांनी लई वैताग दिला आहे. तुम्हाला हसायला येईल पण खरं की इथं आमच्या मकामध्ये डुकरं येऊ राहिले, पूर्ण मकाचं वाटोळं केले. आणि आम्ही ते डुकरं धरणाऱ्यांना, जाळं लावणाऱ्यांना पण सांगितलं होतं की तुम्ही जाळं लावा तिथं. त्यांनी लावलं होतं पण ते काय अटकले नाही ते जाळ्यामध्ये.
त्यासाठी पप्पांनी एक औषध आणले काहीतरी, ते काय ह्याच्या बांध ज्या आपला मका ज्या वावरात आहे त्याच्या ज्या चारी बांध आहेत ना, त्या बांधाला ते औषध मारायचे. तर म्हणते त्या वासाने येत नाही ते. तर आता ट्राय it करायचे, म्हणजे ट्राय करून पाहणार आहेत. आता औषध आणलं आहे तर आता मला ते औषध मारायचे. तर चला पटपट पंप भरू आणि ते औषध मारून घेऊ. तर नेमकं फवाऱ्याचा पंप ह्यो भरला आणि त्याचा पण जो बंद असतो तो तुटलेला आहे. आता एका बंदावर मी फवारा मारायचं काम चालू आहे, लय अवघड काम आहे. तर चला जाऊन द्या. तर वरती ज्या ज्या ठिकाणी मका आहे तो बांध मारला आहे, अजून थोडं औषध उरलं आहे, त्यामुळे खालच्या बांधाला पण मारतो, कारण ते डुकरं ह्या खालच्या बांधाकडून घुसतेत आणि सरळ वर जातेत. त्याच्यामुळे म्हणलं इकडं मारू आधी आणि त्यानंतर इकडं वर, म्हणजे वर मारला आधी आणि त्यानंतर इकडं मारू म्हणलं. तर चला पटपट मारून परत दुकानावर पण जायचे. तर आता माझा फवारा बिवारा मारून झाले आणि मी चालले दुकानाकडं. तर आजचा ब्लॉग इथे संपवतो. तर तुम्हाला मी दुपारी म्हटलं होतं आज तूर क तुरीचं काम आहे, तूर काढायची आहे, परंतु आम्ही जरा विचार केला त्यामुळे आणि विचार करून एक निर्णय घेतला आहे की तूर करायची ती हार्वेस्टरनी करायची आहे, कारण असं पण मजुरांना पैसे लागणार आहे, प्लस जे मळणी यंत्रवाले येतं तूर काढायला कापून झाल्यानंतर, तर ते पण दोनशे रुपये गोणी म्हणतात, येऊन एकच खर्च होणार. त्यामुळं डायरेक्ट हार्वेस्टरनी करून डायरेक्ट तूर आपल्या पैसे भेटणार आपल्याला, असा निर्णय घेतला आहे. त्यामुळं आज काही तूर केली नाही, तुरीला उद्या मशीन येणार आहे. तर उद्याचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे तूर कशी काढते काय. तर उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका. त्याच्या आधी आजचा ब्लॉग पहा, उद्याचा म्हणजे उद्या पडतो किंवा परवा असं काही सांगता नाही, कारण उद्या शूट केल्यावर ब्लॉग संध्याकाळी पडन किंवा दुसऱ्या दिवशी पडन. त्यामुळं आजच्या ब्लॉगमध्ये इथेच थांबतो. कसा वाटला आपला ब्लॉग? एकच नंबर ना? तर चला बाय.